लिंगनूर तालुका मिरज येथील जिल्हा परिषद शाळेमध्ये दैनिक पुढारी न्यूज यांच्या वतीनं विद्यार्थी सवंगड्यांना शुभेच्छा पत्र प्रदान करण्याचा सोहळा मोठ्या आनंदाने संपन्न. लिंगनूर तालुका मिरज येथील जिल्हा परिषद शाळेमध्ये गुरुवार दिनांक 18 जुलै 2024 रोजी दैनिक पुढारी न्यूज यांच्या वतीनं प्रिय बाल सवंगड्यांना शुभेच्छा पत्र देण्यात आलं. यावेळी प्रथम या कार्यक्रमासाठी श्री अमर पाटील, वितरण व्यवस्थापक कोल्हापूर, श्री रमेश पाटील, सहाय्यक वितरण व्यवस्थापक सांगली, तसेच सुरेश गुदले, निवासी संपादक सांगली, तसेच युवराज पानारी, शाखा व्यवस्थापक दैनिक पुढारी, प्रवीण जगताप सर, पत्रकार दैनिक पुढारी आदी मान्यवरांचे ढोलताशांच्या गजरात त्यांचे स्वागत करण्यात आले. यानंतर कार्यक्रमाची सुरुवात प्रथम क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचं पूजन सर्व मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. तर सर्व आलेल्या मान्यवरांना फेटा बांधून, शाल, बुके देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. तर मान्यवरांच्या हस्ते शाळेला आणि विद्यार्थ्यांना तसेच गावातील सर्व पदाधिकाऱ्यांना दैनिक पुढारीचे शुभेच्छा पत्र प्रदान करण्यात आले. तसेच त्या शुभेच्छा पत्राचं वाचन शाळेतील शिक्षिका कुडचे मॅडम यांनी केलं. यानंतर शाळेतील विविध स्पर्धा परीक्षेतील यशस्वी विद्यार्थ्यांचा सत्कार मान्यवरांच्या हस्ते गुलाब पुष्प देऊन करण्यात आला. तर पाचवी नवोदय व शिष्यवृत्ती परीक्षेत उज्ज्वल यश संपादन केल्याबद्दल वर्ग शिक्षिका मुक्ता कुडचे मॅडम यांचाही सत्कार यावेळी मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. तसेच विविध स्पर्धा परीक्षेतील उज्ज्वल यश मिळवल्याबद्दल शाळेतील सर्व शिक्षकांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. तर उपस्थित सर्व मान्यवरांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. शाळेतील भौतिक सुविधा सुसज्ज, भव्य आणि दिव्य अशी इमारत, गुणवत्ता पाहून सर्व मान्यवर भारावून गेले. तर गावचे व शाळेचे कौतुक केलं. तर शाळेतील वरिष्ठ मुख्याध्यापक श्री हनुमंत आर्गे सर यांनी शाळेतील प्रगतीचा आलेख आपल्या मनोगतामध्ये मान्यवरांच्या समोर मांडला. तसेच लिंगनूर गावचे लोकप्रिय सरपंच श्री मारुती पाटील यांनीही कार्यक्रम प्रसंगी आपलं मनोगत व्यक्त केलं व शुभेच्छा दिल्या. तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन परशुराम जाधव सर यांनी, शेवटी आभार शिक्षक बँकेचे संचालक मिलन नागणे सर यांनी मानले. यावेळी उपस्थित ग्रामपंचायतीचे सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य तसेच विकास सोसायटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन व सर्व संचालक मंडळ उपस्थित होते. हिरकणी न्यूजकरिता सहसंपादक दिलीप बनसोडे, लिंगनूर.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.